Good morning students. तर आज आपण पाहू गडकोटांचे आणि आरमाराचे व्यवस्थापन. तर याआधी आपले 16 लेसन कंप्लीट झाले आहे शिवरायांबद्दल, तर ते बघून घ्या. शिवरायांबद्दल भरपूर इतिहास कव्हर झाला आहे. तर आता वेळ आहे की शिवरायांनी जे काही स्वराज्य स्थापन केलं होतं, ठीक आहे, युद्ध असो किंवा त्यांचा राज्यकारभार असो, तर शिवरायांचं व्यवस्थापन कौशल्य कसं होतं हे सर्व क्षेत्रात त्यांचं कौशल्य पाहायला मिळते. पण त्यापासून आपण काय शिकू शकतो हे पाहूया. तर युद्ध राहो की राज्यकारभार राहो, शिवरायांचे व्यवस्थापन जोरदार होते, कौशल्य त्यांच्याकडे होतं. तर ते कशा प्रकारे व्यवस्थापन करत होते हेच पाहू. तर शिवरायांच्या हे चांगलं लक्षात आलं होतं की स्वराज्यासाठी गडकोटांची म्हणजेच किल्ल्यांची उभारणी जरुरी आहे, ठीक आहे. किल्ले आपल्या हातात असायला हवे, ठीक आहे. ज्याचे किल्ले त्याचे राज्य, ज्याचे गड. तर गडकोट का बरं म्हणतात? कारण हे गडांवर उभारलेले होते आधी किल्ले जास्त करून, म्हणून गडकोट म्हणतात, ठीक आहे. त्या किल्ल्यांच्या सहाय्याने शिवरायांनी स्वराज्याचे रक्षण केले नेहमी. ते म्हणायचे संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग. दुर्ग म्हणजे किल्ले. पत्र या शिवकालीन ग्रंथात याचे महत्त्व सांगितले आहे किल्ल्यांचे. स्वराज्याच्या रक्षणासाठी किल्ले किती गरजेचे आहे हे महत्त्व शिवरायांना चांगल्या तऱ्हेने माहीत होते. तर शिवरायांनी म्हणून वनदुर्ग म्हणजे जंगलात किल्ले बांधले, गिरिदुर्ग, गिरी म्हणजे पर्वत, ठीक आहे. तर पर्वतावर किल्ले म्हणजेच गडांवर किल्ले, तर गिरिदुर्ग म्हणतात. जलदुर्ग म्हणजे तर पाण्यात किंवा समुद्रात असलेला एखाद्या बेटावर बांधलेला किल्ला, ठीक आहे. तर जनरली हा शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी वगैरे बांधला जायचा, तर यांना म्हणतात जलदुर्ग. तसे तीन टाईपचे किल्ले होते, वनदुर्ग, गिरिदुर्ग आणि जलदुर्ग. आणि या जलदुर्गांना जंजिरा असं सुद्धा म्हणतात, ठीक आहे. आपण पाहू समोर की कोणकोणते जलदुर्ग होते. तर हे किल्ले बांधण्यामागे हिरोजी इंदुलकर आणि अर्जोजी यादव असे तज्ञाकार गडी होते शिवरायांकडे. जसं राजगड पाहिला आपण, राजगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग असे अनेक किल्ले बांधले त्यांनी. त्याचप्रमाणे रायगड किल्ल्याची नव्याने उभारणीसुद्धा केली होती. इतकंच नव्हे तर विजयदुर्ग, तोरणा, रांगणा इत्यादी काही जुन्या किल्ल्यांची सुद्धा दुरुस्ती केली होती. तर अशा प्रकारे आता शिवरायांकडे एकूण असं समजा ॲट the end 300 किल्ले होते. तर शिवराय गडाचे व्यवस्थापन कसे करायचे ते आपण पाहू. रामचंद्रपंत अमात्य यांनी आज्ञापत्र हा ग्रंथ लिहिला, ज्याच्यात शिवछत्रपतींच्या राजनीतीचे पूर्ण विश्लेषण आहे. आणि हा ग्रंथ लिहायसाठी शिवरायांचे धाकटे पुत्र राजाराम यांनीच रामचंद्रपंत अमात्य यांना सांगितले होते. तर आता पाहू की शिवरायांनी एवढे गड किल्ले उभारले, तर त्या गड किल्ल्यांचे व्यवस्थापन शिवराय कसे करायचे. तर किल्ल्यांच्या संरक्षणाची निश्चित अशी व्यवस्था शिवरायांनी केली होती. जसं त्यांनी किल्लेदार, सबनीस, कारखानीस, ठीक आहे, हे अधिकारी नेमलेले होते. आता यांचे कार्य कसे होते आपण पाहू. तर किल्लेदाराचं काम काय होतं? किल्लेदार म्हणजेच हवालदार एक प्रकारे. तर किल्ल्याचे संरक्षण व कारभार करणे, सबनीस आणि कारखानीस यांना आज्ञा देणे, सरकारी जी पत्रे राहील, हुकूम व आदेशाचे पालन करणे, ठीक आहे. किल्लेदार हा प्रमुख होता जो की सबनीस आणि कारखानीस हे याच्या हाताखाली काम करत होते. मेन संरक्षण व कारभार पाहणे किल्लेदाराच्या हातात होता. तर सबनीस का करायचा? सबनीस म्हणजे एक प्रकारे असं समजा की जो पूर्ण हिशोब ठेवतो, ठीक आहे. जमा खर्चाचा पूर्ण हिशोब हा सबनीस ठेवायचा. पैशाशी रिलेटेड, जसं गडावरील आणि गडाखालील प्रजेकडून कराची वसुली करणे, कराची वसुली पण हा करायचा, पत्रव्यवहार सांभाळायचा. आता त्यावेळेस फोन थोडी नव्हते, तर जर आता शिवाजी महाराजांना दिल्लीच्या मुघल बादशाला पत्र लिहायचं आहे तर ठीक आहे, तर सबनीस थ्रू मग पत्रव्यवहार चालायचा. तर अशा प्रकारे हा सबनीसचे काम होते. तर कारखानीसचे कामं काय होते? तर गडावर राहणाऱ्या लोकांना धान्याचा व वस्तूचा पुरवठा करणं, जे काही लोकांना साहित्य लागत आहे, गरजेच्या वस्तू धान्य, त्याचे काम कारखानीस बघायचा. तसेच युद्धाच्या वेळी तोफांना व बंदुकांना लागणाऱ्या दारुगोळ्याची व्यवस्था पण कारखानीस करायचा. गड आणि गडावर असणाऱ्या इमारतींची म्हणजे जे काही घरं होती त्याची देखभाल आणि दुरुस्ती करणं हे कामसुद्धा कारखानीसचंच होतं. तर शिवरायांच्या काळात शत्रूपासून किल्ल्याचे संरक्षण करण्यासाठी लहान मोठ्या तोफांचा वापर केला जात होता. तोफा मग किल्ल्याच्या तटावर किंवा बुरुजावर ठेवल्या असत. तर पुरंदर न भीमगड लक्षात ठेवा, या ठिकाणी तोफा तयार करण्याचे कारखानेसुद्धा होते शिवरायांनीच उभारलेले. लोखंड, पितळ न तांबे अशा धातूंपासून तोफा तयार केल्या जात आणि पावसाळ्यात या तोफा गंजू वगैरे नाही म्हणून मेणाचा लेप लावला जात होता. तोफामध्ये आता शत्रूवर मारा करण्यासाठी, ठीक आहे, याच्यात गोळे असत, लोखंडी, दगडी व कुलपी गोळे, ठीक आहे, ज्यामध्ये शिशाच्या सुद्धा गोळे असत, तर याचा वापर करत नाही. या तोफा उडवण्यासाठी स्फोटक दारूचा वापर करत होते. एवढ्या जड राहत होत्या या तोफा का तोफगाडे ओढण्यासाठी किमान 250 वगैरे बैल लागत. ठीक आहे, हत्ती वगैरे वापरले जात, हत्ती, उंट, छोट्या मोठ्या तोफा नेण्यासाठी. तर तोफगोळे जे होते हे 15 ते 60 किलोग्रामचे राहायचे. शिवाजी महाराज पोर्तुगीज किंवा इंग्रजांकडून तोफा विकत घेत असत आणि त्यांनी पुरंदर भीमगड इथे सुद्धा तोफा बनवण्याचे कारखाने उभे केले होते. तर अशा प्रकारे शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी तोफाचा वापर केला जात होता. आणि स्फोटक दारू म्हणजे ज्वलनशील पदार्थ जो तोफा उडवण्यासाठी वगैरे वापरला जातो. आपण पाहू समोर याच्याबद्दल डिटेल माहिती. तर आतापर्यंत पाहिलं की शिवरायांचं व्यवस्थापन कसं होतं. ठीक आहे, पहिले तर किल्ले आले त्याच्यात. ठीक आहे, मग किल्ल्यांचे संरक्षण करण्यासाठी तोफा, तर किल्ल्यांचे संरक्षण करण्यासाठी तोफा, जलदुर्ग, वनदुर्ग, गिरिदुर्ग असे सगळ्या टाईपचे किल्ले शिवरायांनी बांधून घेतले होते. ठीक आहे, तोफा, दारुगोळा होता त्यांच्याकडे. आता अजून पाहू आरमारबद्दल. तर आरमार म्हणजे काय? आरमार म्हणजे असं समजा नौकांचा समूह. ठीक आहे, युद्ध नौका ह्या अशा टाईपच्या नौका ज्या युद्धात वापरल्या जात असत त्यावेळेस. तर इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी, डच यांच्याकडे असं समजा का भरपूर असं आरमारी दल होतं, म्हणजे भरपूर अशा नौका होत्या. तर त्यांच्यापैकी काही लोक समुद्र किनाऱ्यावर असणाऱ्या गावांची लूटमारसुद्धा करत, तिथे लोकांना त्रास देत, छळ करत, एक प्रकारचे सागरी शत्रूच होते. तर या सागरी शत्रूंचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी शिवरायांनी स्वतःचे स्वतंत्र असे आरमार तयार केले. म्हणजेच त्यांनी आपल्या स्वतःच्या युद्धनौका तयार केल्या. ठीक आहे, म्हणजे त्यांच्याकडे पण भरपूर अशा युद्धनौका होत्या, म्हणजे स्वतःचा त्यांनी सेपरेट असा आरमार निर्माण केलं. लहान मोठी जहाजे तयार करण्यासाठी त्यांनी कारखानेसुद्धा उभारले. पहा, तोफांचा सुद्धा कारखाना उभारले होते शिवरायांनी आणि जहाजेसुद्धा तयार करण्याचे. तर सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग यासारखे जलदुर्ग शिवरायांनी दुरुस्त करून घेतले. मालवणजवळ कुर्टे बेटावर शिवरायांनी सिंधुदुर्ग हा जलदुर्ग किल्ला बांधला. जलदुर्ग किल्ला म्हणजे पाण्यात किंवा समुद्रात असलेला एखाद्या बेटावर, ठीक आहे, एक प्रकारे बेटच आहे, तर या बेटावर बांधलेला किल्ला तो जनरली शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी बांधला जात होता. तसंच त्यांनी मुंबईजवळ एक खांदेरीचा पण किल्ला बांधला. याच्याबद्दल माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहू शकता.
तर स्वराज्याच्या आरमारात म्हणजेच या समूहात कोळी, भंडारी, आगरी म्हणजे विविध जाती जमातीची लोकं होती. ठीक आहे. महाराजांच्या आरमारामुळे म्हणजेच मराठ्याच्या आरमारामुळे इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी, डच अशा सागरावरील शत्रूंनासुद्धा त्यांचा दरारा वाटू लागला. शत्रूंचा जो स्वराज्याला होणारा त्रास होता भरपूर प्रमाणात कमी झाला. शिवरायांनी स्वतंत्र आपली आरमाराची उभारणी करून त्यांच्या बळावर आपला समुद्रकिनारा सुरक्षित केला होता. ठीक आहे. आपली सागरी हद्द निश्चित केली होती. आणि मेन म्हणजे मध्ययुगीन काळात शिवरायांनी उभे केलेले हे पहिले स्वकीय आरमार होते. हे पहिले स्वकीय आरमार होते. याच्या आधी कोणीच स्वतःचे भारतात आरमार तयार केले नव्हते. त्यामुळे शिवछत्रपतींना, शिवाजी महाराजांना भारतीय आरमाराचे जनक म्हणतात. लक्षात ठेवा, असा गौरव शिवाजींचा केला जातो. आता हेर खाते. हेर खाते म्हणजे काय? जसं जसं गुप्तहेर, ठीक आहे, म्हणजे शत्रूंच्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवणारा, शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचवणारा, जसं तिकडे काही घडत असेल, ठीक आहे, जी गोष्ट आपल्या कामाची असेल, युद्ध करायच्या पहिले किंवा ते लोक जर काही तयारी करत असेल तर हे सांगण्याचं काम कोण करत होते? हेर. ठीक आहे, यांनाच म्हणतात गुप्तहेर. ठीक आहे, जे शत्रूंना माहीत नसेल, जे गुप्तपणे बातम्या आणत. ठीक आहे, तर बहिर्जी नाईक हे हेर खात्याचे प्रमुख होते. लष्करी व्यवस्थेत गुप्तहेर राहायचे. बहिर्जी नाईक हे हेर खात्याचे त्या प्रमुख होते. जर सुरतेवरील मोहीम आठवत असेल तर ही यशस्वी झाली होती. ठीक आहे, तेव्हा लाखोंची लूट मिळवली होती शिवरायांनी. तर ह्या मोहिमा, सुरतेवरील मोहिमेसारख्या ज्या मोहिमा यशस्वी होत होत्या तर यासाठी ह्या हेर म्हणजे यांनी आणलेल्या अचूक माहितीची मोठी मदत होत होती. तर शिवरायांची हेर गुप्तपणे शत्रूच्या गोटात शिरून गोटातील खडा न खडा माहिती काढून आणत. कोणतीही चढाई करण्यापूर्वी शिवराय हेरांकडून बातम्या मिळवत आणि मगच चढाईचा बेत आखत. हे खूप गरजेचं होतं. ठीक आहे, तर गनिमी कावा याबद्दल आपण आधीसुद्धा बघितलं आहे, आता सुद्धा बघू. तर शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीत गनिमी काव्याला खूप मोठं महत्त्व आहे. कारण जी सुरुवात झाली आधी तेव्हा शिवरायांचे सैन्य कमी होते, सर्व कमी होतं, पण हळूहळू शिवरायांनी मोठं कसं केलं त्यासाठी या गनिमी काव्याला खूप महत्त्व आहे. तर गनिमी कावा म्हणजे काय? तर शत्रूवर अचानक व अनपेक्षितपणे हल्ला करणे. ठीक आहे, म्हणजे शत्रू जसं लढायला तयार नाही आहे, ठीक आहे, आरामशीर बसले वगैरे आहे, तर अशा वेळेस शत्रूवर अचानक व अनपेक्षितपणे हल्ला करणे. मग शत्रू त्यावर सावरतो न सावरतो, म्हणजे शत्रूला सावरायला वेळ देणेच नाही आणि तो सावरेपर्यंत, ठीक आहे, सुरक्षित ठिकाणी पोहोचून जाणे, यालाच म्हणतात गनिमी कावा. म्हणजे अचानकपणे हल्ला करणे आणि ते लोक आपल्यावर हल्ला करण्यापूर्वी सुरक्षित ठिकाणी चालले पण जाणे, तर यालाच म्हणतात गनिमी कावा. आणि या तंत्राचा उपयोग करताना शिव महाराजांना सह्याद्री पर्वतरांगातील घनदाट जंगल, शिवरायांना सर्व माहीत होतं ना, कारण की लहानपणी त्यांचा जन्म सह्याद्रीच्या पर्वतरांगात ते फिरले होते वगैरे, तर त्यामुळे घनदाट जंगल, डोंगरी किल्ले, प्रजेचा पाठिंबा या सर्वांची मदत झाली. असंच लपणं शक्य आहे का शत्रूपासून? पण शिवरायांना सर्व माहीत होतं म्हणून त्यांनी ही योजना आखली होती आणि हे तंत्र उभं केलं होतं. तर अशी बुद्धिमत्ता त्यांच्याकडे होती. तर अशा प्रकारे हा लेसन पण कंप्लीट झाला आहे. म्हणजे 17 लेसन आतापर्यंत झाले, आता शेवटचा लेसन राहिला 18वा लेसन. तर मग आपलं शिवछत्रपती हे पुस्तक संपलं आणि भरपूर काही तुम्हाला शिवरायांविषयी माहिती झालं असेल अशी मी आशा करते. तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. धन्यवाद.